ठीक काय नाव आपल्याला काय प्रभाग क्रमांक <laughs> प्रभाग क्रमांक किती आहे हा ठीक आहे काय समस्या येते नागरिकांना काय ये, नाली रोड रस्ते वगैरे आहेत का सगळं नाली वगैरे घंटा गाडी येते का वेळेस नाला पाणी किती दिवसाला येतं दिवसाला येत काय नाव तुमचं प्रभाग क्रमांक किती आहे हा वीस ठीक आहे ना अजून रोड रस्ते नाली वगैरे आहेत का व्यवस्थित ठीक आहे घंटागाडी किती दिवसाला येते दोन दिवसाला येते घंटागाडी नाला पाणी किती दिवसाला येते दिवसाल चार दिवसाला येते चार दिवसाला गार्डन वगैरे आहे का लहान मुलांना खेळायला ठीक थी आहे मग आता मोठी समस्या काय येते नेमकं काय प्रॉब्लेम आहे का मागील नगरसेवकांनी काय काम केलेत का इथले केले कोण केलेत काम देट्याने अजून आणले न आम्हाला बघतात ते बर आता येत्या दोन तारखेला मतदान होणार आहे कसा उमेदवार पाहिजे तुम्हाला कशा उमेदवाराला मतदान करणार तुम्ही दत्ता पेटे बापू पवार पाहिजे आम्हाला ठीक आहे काम केले आहेत व्यवस्थित रस्ते वगैरे पण आमचं चांगलं करते त्यांचं भी व्हावं देवाडी आमची हम जी ठीक है क्रमांक कितना है बीस है ठीक है क्या है यहाँ पे प्रॉब्लम क्या है में कुछ भी नहीं हमारे बाप और नगर के एक नंबर है बीस साल से हमारी कोई पेड़ पढ़न दाखान रन दो पुलिटेशन रन दे क्या भी काम रन दो रन दो हमारे हर काम को कभी भी भक्त जाते लगी आज रात को भक्त जाते <coughs> रस्ते नाली है क्या हाँ, सब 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 नाली वगैरह का सब नाली वगैरह का नगर परिषद क्या में आते हैं सब है घंटा गाड़ी कितने दिन को आती है दो तीन दिन को आके आके लेके जाती है नल को पानी नल को पानी दो दिन को आता आता है नल को पानी ठीक पिछले नगर सेवको ने यहाँ पे पूरा काम किया है आपका बोलना है हाँ, बोलना है है ठीक पे आसपास में बाग क्या बच्चों को खेलने अभी फिलहाल तो बगीचा नहीं है नगर सेवक को मिले कहना है की बच्चों के बाद थोड़ा बगीचा, थोड़ा बगीचा थोड़ी के रखना काम शुरू करके देना ठीक है अब क्या अपेक्षा है अपेक्षा क्या है हमारी तो क्या सब पप्पा और के पीछे है बस हमारा बापा और

ते काय सगळीकडले रोड झाले आहेत फक्त इथल्या एवढाच रोड राहिलाय ते मंजुरी आली म्हणते हा आम्हाला पवार आणि दत्ता पेटे नगरसेवकाने आम्हाला चांगले सहकार्य केलेले आहे घरकुल योजना दिलेली आहे योजनेची पाईपलाईन दिलेली आहे फक्त एवढा रोडच राहिला आहे त्याच्यामध्ये त्याची बी मंजुरी आलेली आहे म्हणते ठीक आहे कधी मंजुरी आलेली आहे कधी कळालं हे दुसरी रोड बनवताना ठीक आहे मग आता तुम्हाला त्रास नेमका कशाचा होतोय रोडचा नाल्याचा रोडचा नालीचा नाली का चोकअप झाले काय वाटतं तुम्हाला कशामुळे झाले ते नालीचं बरं ठीक आहे मग आता समस्या तुमची ती ती तुम्ही मंजूर आम्हाला असं पवारने सांगितलं मंजूर झालाय म्हणून मग त्याच्यामध्ये असं म्हणलं की तुमचं काय झालेलं नाहीये मग आज कस काय माहित झालं तुम्हाला आज माहित नव्हतं आम्हाला त्या व्यक्तीने आम्हाला असं म्हणायला त्याची कुणाची काय अस मतदानाची सगळे बाया म्हणून असं बोला म्हणल्यावर आम्ही बोलला बर मग आता तुम्हाला माहित आहे की हा रोड आणि अजून दुसरी काय समस्या आहे का इथं लाईटीच्या खांबाची समस्या आहे बर मग आता ते बसवणार आहेत असं काय तुम्हाला आहेत म्हणलेत की नाव काय मावशी तुमचं मारुती लोंडे प्रभाग क्रमांक किती आहे हा वीस वीस प्रभाग ठीक काय समस्या आहेत प्रभागामध्ये काही नाल्याचं घाण आहे ती काढायचं आम्हाला करणार देणार आहे बर मग आता काय तुम्हाला काय त्रास व्हायला नेमकं काय नाही कचरा का काढत नाही अडकत आहे घरा लेकरावाला तकलीफ होती पाणी किती दिवसाला येत पाणी येते आठवड्याला आठवड्याला घंटागाडी घंटागाडी बी येते ठीक आहे मग आता येत्या दोन तारखेला मतदान करणार आहोत कशा उमेदवाराला मतदान करणार आहात तुम्ही आणि काय कशा उमेदवार पाहिजे तुम्हाला जे आमचं जे चांगलं करत त्याला आम्ही मतदान टाकणार ठीक आहे आता ही रोड तर दिसायली इथे सगळे नाली पण दिसायली मग कुठली नाली आणि रोड राहिलेला त्याच्याबद्दल काय बोललात का कुणाला काय म्हणलेत का बोलल्यात करून करून काय नाव आहे आपलं मी महेश देडे ठीक आहे प्रभाग क्रमांक किती आहे वीस वीस काय समस्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये नेमक्या समस्या सध्या समस्या काहीच नाही आमचे जे पूर्वीचे नगरसेवक होते दत्ता पेटे आणि बापू पवार त्यांनी या प्रभागासाठी भरपूर भरगोसाचा निधी आणलेला आहे आणि इथले रा नालीचा म्हणा पाण्याचा म्हणा रस्त्यांचा म्हणा सगळ्या प्रश्नांचं निवारण केलेलं आहे सगळ्या समाज समस्याचं तंदुर निवारण केलेला आहे आतापर्यंत नाही आम्ही आता पूर्ण प्रभाग वीसमध्ये फिरलो आहे त्यामध्ये हा रस्ता पूर्ण झालेला नाही तुम्ही इथं आलता त्यावेळेस मी तुम्हाला बघितलं त्याच्यानंतर तुम्हाला बोलून घेतलं मी की हा जो रस्ता आहे मग आता नेमकी इथे समस्या का। काय आहे तर रोड आहे हा ह्या रोडचं वर्कआउट आहे वर्क ऑर्डर आहे हा रोड एक नाही होण्याचं कारण एवढा वेळ लागण्याचं कारण फक्त शिवसेनेच्या कार्यकाळामध्ये शिवसेनेच्या सत्ता होती त्या का कार्यकाळामध्ये जा ग्रीनिंगचं जे काम झालं बोगस काम जे झालं त्याचे चेंबर झाले ते चेंबर आवड झाले त्या चेंबर मुळे हा रस्त्याचा पूर्ण ब्लॉकेज झालेला आहे पाणी कुठूनच जात नाही चेंबर जर नावाला आहेत फक्त त्याचं काम काहीच झालेलं नाही त्याच्यामुळं ह्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नव्हता ह्याची वर्क ऑर्डर मला माहीत आहे मी ह्याच प्रभागात राहतो इथल्या पूर्ण वर्क ऑर्डर वगैरे सगळं मला मी यांच्याकडून माहिती घेतो हेही मला माहिती देतात आमचे जे नगरसेवक आहेत यांनी आत्तापर्यंत जे जे समस्या आहेत त्याचं निवारण केलेलं आहे फक्त हा राहिला हा रोडचा विषय ह्याचंही काम होणार आहे लवकरच होणार आहे आपल्याला कसं काय आलं ह्याचं काम होणार आहे मला त्यांनी माहिती दिली मी ह्या माहिती विचारली त्यांना त्यावेळेस त्यांना माहिती दिली की महेश या रस्त्याचं वर्क ऑर्डर निघालेले आहे हे काम होणार आहे पण समस्या एक आहे की त्याचं पूर्ण आ... ते जे ही आहे ग्रीनिंगचं जे हे म्हणतात त्याला चेंबर म्हणतात ती चेंबर चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या ठिकाणीही केलेलं आहे त्याच्यामुळं त्याला वेळ लागतोय त्याचं एक मार्ग काढून लोकांना कुठल्याही प्रकारच्या अडचण होऊ नये दुसऱ्याच्या घरांना काहीही अडचण पडू नये या पद्धतीनं मार्ग काढून आपण ते रस्त्याचा मार्ग मोकळा करणार आहे ठीक आहे मग अजून दुसऱ्या काय समस्या आहेत त्या प्रभागामध्ये सध्या समस्या नाही ते जे समस्या आहेत आम्ही त्यांच्याकडे त्याचा पाठपुरावा करतो त्यांनीही आपली पाठपुराव्याची मागणी लावून धरते सांगण्यात आलेलं आहे की घंटागाडी वेळेवर येत नाही किंवा पाणी वेळेवर येत नाही असंही सांगण्यात आलं मग त्याच्यावरती काय केलेलं आहे होत ते थोडं मागपुडं होतं घंटागाडीचा आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करतो त्यांच्याशी बोलल्यानंतर ते घंटागाडी पाठवून देते ती पण नगरपालिका प्रशासन आता सध्या नगरपालिका पालिका प्रशासन प्रशासकीय अधिकारी आहे त्याच्यामुळं त्यांना आम्ही जास्त हे करता येत नसतं त्याच्यामुळं त्यांच्या संपर्कात आम्ही जास्त जात नाहीत त्याच्यामुळे ती घंटा गाडीचा प्रॉब्लेम होतो ठीक आहे म्हणजे आता हा जो रस्ता खराब आहे हा मार्गी लागणार आहे नाही शंभर टक्के त्याची इतमजू तुम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की हा रस्त्याचा रस्त्याचं काम मार्गी लागणार आहे हा रस्ता होणार आहे